नमस्कार शेतकरी मित्रांनो, राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती सर्व शेतकरी बांधवांचे सर स्वागत. आज आपण सांगोला तालुक्यातील कडलास या गावी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. तुमचं गाव, नाव आणि मोबाईल नंबर जरा शेतकरी बांधवांना सगळ्यांना.
नमस्ते, माझं नाव शंकर वसंत गायकवाड, कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां.
मोबाईल नंबर बहात्तर एकोणपन्नास एकवीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी.
आपण राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या अ, सर्व खता औषधांचा वापर आपल्या अ, डाळिंब पिकासाठी केलेला आहे. तर काय आहे, तुम्ही अनुभव काय सांग सांगताय?
सुरुवातीला आपण जे आपले अठराशे चाळीस रा राजलक्ष्मी ऑर्गॅनिकचं ऑर्गॅनिक बूस्ट
हं. हं.
दहा सव्वीस सव्वीस ही जी पहिली बाग धरायच्या अगोदर आपण ही सगळी खतं घातलेली आहे ती आणि
हां.
बेसोडोस घातलाय.
बेसळ डोस घातलेला आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण अं, बाग इथरेल मारायच्या अगोदर एक पहिला डोस त्याच्या आधी झालेला आहे, नंतर दुसरा एक डोस घातलेला आहे. आणि ही जी केंड आहेत कंदुरशिया झिरो झिरो चोपन्न,
हं. हं.
सायझर चोपन्न.
सायझर चोपन्न ही आपण अं, प्रत्येक स्टेजला सोडलेली आहेत.
सोडलेले आहे.
अं, त्यामुळं आता आपल्या बागेला ही जवळजवळ पन्नास टक्के पाचशे प्लस आहे हे डाळिंब, पाचशे चारशे, खूप रिझल्ट चांगला आहे.
हां. हां हां हां. बरं. नाही, ऑर्गॅनिक खता औषधांचा रिझल्ट चांगला आला आहे तुमच्या बागेत, आता पाहिल्यानंतर लक्षात येते. तुम्ही या बागेसाठी मार्गदर्शन केले, काय कसं सांगचाल काय?
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो,
हां.
टोटली आपण राजलक्ष्मी ऑर्गॅनिकचे ऑर्गॅनिक फर्टिलायझरमध्ये आपण अ, कडलास या गावातील शंकर पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्लॉट सेटअप केलेला आहे. तरी राजलक्ष्मी ऑर्गॅनिक्स या कंपनीच्या माध्यमातून मी प्रफुल्ल ननोरे अ, यांना आपण सुरुवातीला दोन महिन्याआधी आपण अ, सम्राटजी, अ, त्यानंतर recharge plus silicon, Ever gold silicon, त्यानंतर मॅकबुस्ट, निमगोल्ड आणि आपल्या कंपनीचा कृषी समृद्धी म्हणून हा प्रोडक्ट आहे.
हं.
अ, त्याच्यामध्ये अ, एरंडी पेंड, करंडी पे करंजी पेंड, त्यानंतर निंबुळी पेंड, तंबाखू दस हे सगळ्याचं मिश्रण येतं. प्लस त्याच्यामधून सोळा टक्के एन पी के हे आपल्या झाडाला मिळतं. आणि ह्या प्लॉटला आपण दोन महिन्याआधी तो डोस देऊन झाडामध्ये स्टोरेज करून अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट इथे मिळाला आहे.
हं.
आणि त्यानंतर आपण साईजसाठी साईजवरती काम केलेलं आहे. तर साईजसाठी आपण राजलक्ष्मी ऑर्गॅनिकचे दर्जेदार उत्पन्न म्हणायला लागेल, सायझर बावन्न, सायझर चोपन्न, त्यानंतर strong power fifty zero zero पन्नास म्हणता येईल. त्यानंतर एन पी के कॉन्झर्शिया हे अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आहे. एन पी के कॉन्झर्शिया सगळ्यात उत्कृष्ट असा त्याचा रिझल्ट आणि राजलक्ष्मी ऑर्गॅनिकचे दर्जेदार असे सायझर चोपन्न आणि सायझर बावन्न हे आपण ह्या प्लॉटवरती यूज केलेला आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे प्लॉट सेटअप झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकरी पण समाधानी आहे. आणि कंपनीकडून शेतकऱ्याच्या म्हणजे जी काय मार्गदर्शनाचं जे काही त्यांचे भविष्यात त्यांचा जे काही कंपनीबद्दल त्यांनी ठेवलेला जो काही विचार होता ते कुठेतरी कंपनीनं त्यांचं स्वप्न साकार केलेलं आहे असं त्या शेतकऱ्याच्या. तर शंकर पाटील, आपण सांगावं तुम्ही काय सल्ला?
आपण जरा शेतकरी बांधवांना काय सांगू शकताल?
शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी आता ह्या माझ्या पाठीमागं पण मी बाग करत होतो, पण माझं असं फळ पण कधी येत नव्हतं.
हं.
ह्या वर्षीच वापरलं मी, मला जबरदस्त रिझल्ट आला.
दोन वर्षात तेलकट.
कारण मला अजिबात नाही, एकही तेलकटचा मला डाग दिसत नाही.
ह्या वर्षी कुठं तेलकटचा वगैरे काय प्रादुर्भाव दिसतोय?
कुठेही पूर्ण प्लॉट जरी फिरला एकही तेलकट नाही, अजिबात तेलकट नाही, खरडा नाही, काही सुद्धा नाही.
हां हां.
कारण झाडात ताकद आल्यामुळं अं, कामच केले फळांनी एक नंबर.
किती वर्षाची बाग आहे आणि
ही बाग जवळजवळ आता नववं पीक चालू आहे, पण मला पहिल्यांदाच असं जबरदस्त उत्पन्न ह्या वर्षी भेटले यातून, त्यामुळे मी वापरून खूप समाधानी आहे.
भेटले?
सलग दोन वर्ष शेतकरी मित्रांनो हा प्लॉट तेलकटनं म्हणजे शंभर टक्के एक तीन महिने चांगला प्लॉट सेटिंग व्हायचा चांगल्या प्रकारे आणि तेलकट यायचं पूर्णपणे प्लॉट एकदम तेलकटला बळी पडत होता. तर तेलकट आल्यानंतर डाळिंब तोडून अक्षरशः बांधावर टाकण्याची वेळ या शेतकऱ्याला आली होती.
हं.
पण आज या शेतकऱ्यांना आमच्या राजलक्ष्मी कंपनी या यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या कंपनीवर सेंद्रिय खत
म्हणजे सेंद्रिय खत औषधांचा वापर केल्यामुळं
हो, जबरदस्त.
औषधांचा वापर केल्यामुळं आज तेलकट नाही आणि अतिशय चांगल्या प्रकारे ह्यांचा प्लॉट सक्सेसफुल झालेला आहे.
तेलकट नाही.
तरी शंभर टक्के शेतकरी समा समाधानी आहे या तुम्ही?
स- खूप खूप समाधानी आहे. मी पण जसं वापरावं तसं इतर शेतकऱ्यांनी सुद्धा इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हे वापरावं.
तुम्ही काय सांगताल पुढच्या शेतकऱ्याला?
मी खूप समाधानी आहे, इतर शेतकऱ्यांनी वापरावं.
धन्यवाद.